याला गुरांना अजून खायला नाही, पोराचे विश्वासावर लईच इकडे अवघडच काम आहे हो. हा मग <clears throat> एवढं कमून ठेवून काय उपयोग व्हायचा त्याला? करायचं एवढं तर करावंच लागतंय. काय पोरग तर काय काम करायचे दिसत नाही बुवा आपल्याला. काय म्हातारं झालं तरी कामच करावं लागतंय. काय एवढं कमवून हे करून उपयोग आहे का? हा कवर करायचं तरी त्याची मजा करतोय ते, आपण बसायचं म्हातारपणी बी काम करीत. हा काय एवढं कमवून सुद्धा उपयोग नाही ना का? काय अजून चिया नाही म्हणल्यावर कसं काय?
अहो झालं की नाही शेण काढून? किती वेळच झालंय?
आला का चिया तरी आणा लागा, कमी कमी चिया तरी पाजा लागा.
अहो काय रोजचीच कटकट आहे, काम सुद्धा नीट करीत नाही तुम्ही धडाचं.
आता चिया चिया प्यायला बी आता काय काय राहिलं इथं भरायचं हे करायचं? हा?
काय रोज काम?
अरे काय एवढं कमवून उपयोग आहे का आम्हाला तरी मग?
काय कमून सगळे सगळेच करते तर तुम्ही केलं म्हणून काय उपकार नाही केला, सगळेच करते तर पोटा पाण्यासाठी करावंच लागतं तेवढं.
हा? अरे सगळी करतात पण काहीतरी खाया प्याय तरी घाला की कमीत कमी, बाकी एवढं कमवून काय तुम्हाला उपयोग आहे मग?
मग होतेच ना खाय प्यायला. नऊ वाजता भूक लागली का?
हा नऊ वाजता मग केव्हा काय जेवायचं?
एवढं काम केलं का भूक लागायला?
चहा सुद्धा अजून नऊ वाजता जेवायला घालाय होय तुम्ही. काय मला जर नाही काय मिळाय मिळलं ना खायला तर सरळ सगळं एका दिवशी सगळं फुकून टाकीन. हा
अहो काय झालं? काय बडबड करता?
आ काय अजून चहा नाही.
अहो मला पण चहा नाही दिला अजून, काय करायचं? हा काय सांगायचं आता हि- हिला?
अ तो
एवढं यांच्यासाठी कमवून ठेवलंय, निदान चहा पण नाही भेटत. काय बोलाव काय?
काय करायचं आता ह्यांना? काय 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 बोलावं? ते पोरालाच बोलाय पाहिजे, हे पोरीला बोलून काय होतोय?
पोराला पोरालाच बोलू आज, त्याच्या संगच बोलू, काय बोलायचं त्यालाच बोलू.
हा
दहा दहा वाजेपर्यंत चहा देत नाही ही. तिचा उपयोगच काय आहे? एवढं कमवून ठेवून काय फायदा आहे? तुम्हाला सांगितलं होतं लई चिकाटी करू नका. वडापाव खायचा म्हणलं तर दहा दहा वेळा विचार करत होते तुम्ही. आपण गेलो श्रीगोंद्याला तर
काय बसला याला निवांत तुम्ही इकडं काम पडल्यात मरणा मध्ये दररोज काय तुमची किटकिट मोकरी?
काय निवांत बसलोय आम्ही. तुझ्या बायकोने अजून आम्हाला चहा बी नाही दिला.
काय आता च्या मच
दहा वाजले दहा, अजून चहा नाही. विचार जाऊन तिला.
अरे देऊन बी तुम्ही सदा नका तुमचं ती वड वरवळ निसती
अरे नुस अरे नुसते काम करायला लावतात आम्हाला, नुसते काम करायला लावतात.
नुसतं कालवा का तुमचा सारखा.
अरे गुर
अरे मी तिकडं होतो पण तुमचा तुमचा कालवा ऐकू आलाय मला फार लांबून.
अरे गुरांना खायला टाकलं, शेणकूर केला आणि क- ही जाळलोट केलं आणि सगळं. आम्ही तरी काय काय करायचं? नऊ वाजल्या तरी तुझी बायको चहा देत नाही अजून माझ्या. कुठं असं कुठं असतं का रे, हा?
अरे देऊन बी तुम्ही काय का मोकार हे करताय?
एवढं कमवून तुम्हाला काय उपयोग आहे सांग बरं?
काय मी वैतागलो का तुम्हाला?
हा
तुम्ही तर राहिला तर मी तरी राहील.
काय बघा बाबा तुमच्या मानाने तुम्हाला काय करायचं तुमचे हे कशाचं किटकिट तवा दरवर्षी तुम्हाला नुसतं खाया घालायचं मागाय म्हणजे काय माणसं आहे का तुम्ही?
काय दरवाजे किटकिटीला वैतागलो मी का तुम्हाला? अरे खाऊन पिऊन काय पोट पाहिजे का तुम्ही?
हा एवढं कमवून काय करायचं, उपयोगच काय आहे?
हे शेजारी फाजारी ऐकतात, ही काय तुमची चूक मोकारी?
हा? पहिलं लागात वडापाव सुद्धा खात नव्हतो जीवाला लागात आणि म्हणायचं पोराला होईल थोडंफार काहीतरी, आणि तुम्ही ही करता वय आता.
एवढं कमवून ठेवून काय उपयोग केलाय?
अरे पण कमावला काय दुसरी काय कमीच नाही काय तुमचं सारखंच काय वट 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 ते कमावलं कमावलं नुसतं काय
काय नाही फायदा झाला. अरे दुसरे
काय
अरे दुसरे बी
पोरासाठी
कमावत्यात पण काय पण
कमवित आहेत, कमवित आहेत दुसरे बी, पण
काय कमवत नाही लागत का?
पण खायला तरी घालतात का नाही का अशी हित करतात?
खायला तर पोटभर देते दोन टाइम. चहाच्या टायमाच्या टायमाला दोन टाइम.
अरे खायला तुम्हाला किती किती द्यायचं अजून? आता मी बी तुम्हाला हीच करतो बघतोय सारखं लागा काय काय बघत नाही तर बघून बी तुमची अशीच म्हणल्या कसं
हम्म काय लागा खायला? अरे चहा पाणी आता चहा जर दहा वाजता म्हणजे माणसाने जेवायचं का बारा वाजता जेवायचं का चार वाजता?
वैतागून तुम्हाला मी वैतागून मला घर सोडायची पाळी आली आता.
हे आले काय का तुझे चांगले जिरवते आता.
आणि काय झालं तुला आता?
काय त्यांचं सारखं सारखंच मला कटकट कटकट. तुम्ही जाता बाहेर निघून पण सारखं ही काय कामाची ती काय कामाची, हिला आणूनच काय फायदा आहे?
आ, तुला समजत नाही का? थोडा चहा दिला असता तर काय मरी आली असती का तुला?
अहो पण अहो पण सगळेच काम करते, हेच काम करते का? आम्ही काम करतो आम्ही काम करतो सगळ्यांना सा- जाऊन सांगते तर हे खायला नाही करीत आणि सून हे नाही देत आणि ते काय गरज आहे? सगळे शेजारी पाजारी बोल त्यांच्या समोर बोलते तर.
अरे दिलं तर काय होईन, द्यायचं ना मग. नाही तर मोकार एवढा काय कालवा कंटिन्यू
अहो पण मी दे अहो पण मी देतेच ना, मी कधी त्यांना नाही म्हणले, मी देतेच ना. पण ह्या म्हाताऱ्या म्हातारीने फार वैताग आणून टाकलाय, राहावं का नाही राहावं असं केलंय.
काय दिलं? अरे तुझ्यामुळं मी चव गेली ना माही फार.
अहो चव गेली पण ते चार उ- उ- बाहेर माणसं असतात उभी, त्यांच्या समोर भांडणं करते तर तुम्ही सारखं त्यांचं ब- ऐकून मला बोलतात. एक तर ते राहतील नाही तर मी राहतील, त्यांना काय आपला संसार काय देखवत नाही, सारखेच भांडणं चालू आहेत घरामध्ये. एक तर
अरे पण तू शिकलेली ह्यांना का ते समजून घे ना त्यांना का.
मी समजून आतापर्यंत घेतलं, आताच्याने माझ्याच्याने होतच नाही समजून घेणं. एक तर ते राहते ना तर आपण आपलं जाऊ कुठतरी.
अरे तुझं तुझं तरी माघारी घे ना, त्यांचा हाय स्वभाव तापाड, पण कशाला तू तरी माघारी घे ना.
माझ्या नाही आता तुम्हाला निर्णय घ्यावाच लागणार, एक तर आपण राहू इथं नाही तर ते राहते ना. आता माझ्याने होतच नाही, आता माझ्याच्याने होतच नाही, नाही होणार आता माझ्याच्याने होणारच नाही.
लोकांना कशालाच चवला का हा चांगल्या यायचं काय संसारात वाटोळ करते मोकार. घे ना जरा समजून घे ना त्यांना.
ते राहते नाही तर आपण राहतो, नाही होणार. हे गालात हाणलेलं दिसते का तुम्हाला? त्यांनी किती हाणले, हे गाल माझे लाल झाले तर तुम्हाला नुसतं मी बोलायला दिसते, पण त्यांनी एवढं हाणलं, एवढं हात उचललं त्यांनी माझ्यावर.
अरे पण तुला अरे तुला आई बापा तुझ्या हानीत नाही का? घे ना समजून जरा का आता तू कशाला मोकार हाताने चौकाली ती.
हान हानते पण तुम्हाला दिसेना, मला हाणलं तुम्हाला काही फरकच पडत नाही.
अरे फरक मस आहे पण कशाला आता नसताना मोकार कुटाणा लागा.
नाही आता मला नाही होत, त्यांनी आता हाणलंय मला, ह्याच्या पुढे माझ्या सहन होणार नाही. हे गालात हाणलेलं दिसते का तुम्हाला? त्यांनी एवढं गालात हाणलंय.
चल बरं काय काय झालंय त्यांचं बघू आता.
चला.
का रे तुम्ही चहा नाही दिला म्हणून गेला हाणलेला का?
कुणाला आम्ही आला का स्वतःच्या पोरीवर जीव लावतोय आम्ही हा ना आम्ही काय एवढं काय हे झालं काय मारलं काय?
हा
हा हा तोंड लाल झालं आम्ही हाना एवढं काय बावलाट
अरे लाल झालं तिचं तोंड पार.
एवढं ऊन लागलंय का आम्हाला हाणायला?
बिवलाट पोरीला एवढा जीव लावित नाही, एवढं जीव लावला तिला आणि आम्हाला हाणले म्हणती वय.
आ
आला का हे तुमचं कार असताना का आम्हाला बाहेर काढायसाठी?
बाहेर काढायचं, तुम्ही आम्हाला बाहेर काढायसाठी एवढं सगळं करता.
हा हाणायला आम्ही काय एवढं बावलाट वय? हा
रडत होती रडत होती आतमध्ये घरात.
अरे ती नाटकं करती,
अरे रडत असेल मग आता काय कांगारावळा करायचं, मग बाहेर काढायचं म्हणजे मग हे काहीतरी करावं लागेल ना सांगायचं. हा
नाटकं करती ती नाटकं. आम्ही तिला हाणलं नाही स्वतःच्या
आला का स्वतःच्या
ए जा रे जा
पुरी.
पोरीवर जीव लावला.
यांचा यांचा बिछाना आण, जाऊ दे यांना मग. हा दे हाकलून.
माझ्या मागं नुसते यांची किटकिट किटकिट, ह्यांना एकदा घराच्या बाहेर हाकलून दिलं, मी माझ्या मनाची मालकीनच झाले. बरं झालं एकदाच माझ्या मनासारखं झालं. आता ह्यांना घेऊन पुण्यालाच जाते मी.
ए उरकलं का नाही तुझं? आणि यांचा बिछाना लवकर इकडे बाहेर.
धरा काढ एकदाच लवकर, नाही तुमची बुद्धी पालटायची.
धरा जावा लवकर इथून.
अरे हे दिवस दाखवायसाठी आम्ही तुम्हाला मोठं केलं का? पोरगी असती एखादी तर तिच्या घरी तरी जाऊन राहिलो असतो. आता जायचं कुठं आम्ही? अगं थोडी तरी लाज धर लाज. तू तुझ्या आई बापाला असंच घराच्या बाहेर काढशील का? हा, आम्ही जायचं कुठं ते सांगा आता. आम्ही एवढं कमवून ठेवलं, या घरातून आमचा पाय तरी निघन का?
अरे काय दररोजचा तुमचा ही किटकिट,
जायचं कुठं पण आम्ही सांगा आम्हाला.
अरे
एकदाची तरी किटकिट
एखादी घरची
कशाची दररोज किटकिट, काय किटकिट आहे आमची?
कमी होईल.
हा तुम्ही असं बाहेर काढायचं म्हणजे अहो काय रे एवढं कमवून ठेवून तुम्हाला घर दारण हिन काय करायचं? हा कशाचं कालवाय काय कालवाय काय तरी उगा बाबा तुमची किरकिर लागली कशाची.
निस्ता कालवा आहे तुमचा, सदा ना कदा कालवा. ते किरकिर लागली घरात फार.
आई किरकिर आई बापाची किरकिर नसती बाबा.
दे घे चल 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 दे काय ह्यांची किरकिर आणि ही ऐकून
तुमचीच मला किरकिर लागली आहे जास्त.
जातो आपण, जाऊ कुठेतरी राहू.
घे काही. कुठं जायचं आता काय?
यांचे रोज किटकिट ऐकण्यापेक्षा कुठेतरी जाऊन राहील.
चल
आई घर बांधलं होतं बाई हे किती चांगलं, पण पोराने खुशाल घराच्या बाहेर काढलंय. काय करावं ना आता, कुठं जावं? एखादी पोरगी असती तर तिच्याकडे गेलो असतो. तुम्हाला म्हणलं होतं सगळे यांच्या नावचं करून देऊ नका. आता जायचं कुठं आपण?
चल आता चल. पो घराचं नाव मग शिवनेरी ठेवलं पण पोरगा निघाला दुर्योधनासारखा.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार.
आता पंढरपूर आळंदी कुठतरी काहीतरी करूच की काय काय कुठतरी आसरा गावलच की आपल्याला काय काय.
म्हातारा म्हातारी मागून धड चेहरा नाही पाहिला. कोण आहेत काय मंदिरात जाऊन बसलेत? पाहावं लागेल कोण आहे काय, चौकशी करावं लागेल. गावातले ते असतील नाही तर बाहेरचे असतील. का तरी तरी दाबावं लागतो डायरेक्ट.
चला आता का तरुणपणात तर नाही देव देव केला पण म्हातारपणात तरी आता काय देवाची पोराणी पाळी आणली देव देव करायची.
काय आता करणार आहे? आता पोराला कशी बुद्धी सुचली, कशी काय झालं, दिला आपल्याला घराच्या बाहेर काढून.
हा
एवढं सगळं करून ठेवून उपयोग नाही ना.
बघू कुठतरी काय देवाच्या पाया पडून तर इथं राहिलेली माणसं नाव ठेवत्यान. हा
भीक मागवतं, भीक मागितल्यावर बी लोक म्हणते एवढं लेकांसाठी कमवून ठेवलं आणि आता हे भीक मागायला लागले.
कमवून ठेवून काय त्याचं मग काय
आता खायचं काय हा प्रश्न आहे, खायचं काय?
चालते बघू बघू थांबा पाया पडू देवाच्या.
देवा, आमच्या पोटाला असला पीर घातलाय, त्याच्यापेक्षा एक पोरगी दिली असती चांगली तर बरं झालं असतं, तिच्याकडे तरी जाऊन राहिलो असतो आम्ही.
आता लई तळतळ करून काय उपयोग आहे? तुम्हाला सांगितलं होतं थोडेफार पैसे ठेवा, नाही ठेवले. आता लई तळतळ करून काय उपयोग नाही. आता काम तर कुणी लगेच देणार नाही. मग जाऊ आपण कुठेतरी बाहेर पडू कुठेतरी आणि तिथं काम बघू, तोपर्यंत भीक मागू. काय करणार?
बघू बघू आता कुठतरी काहीतरी, चला मग काय करावं आता तर.
काय आता बसा इथं थोड्या वेळ बसून आपण बघू, काय तर विचार करू.
बसू बसू बस बघू काय
पण तुम्हाला सांगितलं होतं मी, पोरा पोराला पासबुक देत जाऊ नका, सगळे पैसे त्याच्या त्याला देऊन टाकू नका. त्यांनी म्हणलं द्या पैसे की पासबुक दिलं की घेतले त्यांनी सगळे पैसे काढून. तर काय करायचं,
आता करतोय, आपल्याला वाटलं की करतोय म्हणून मग आता काय करायचं?
काय करतो?
हा आता आपल्याला माहिती आहे, हे असं दिवस येते ना आपल्या म्हणून.
लई वाईट दिवस दाखवले पोरांनी.
हा
बाई बाई बाई.
बापूराव,
काय सरपंच,
काय सरपंच,
अरे काय वेळ आली?
काय आता पोराने आता काय बाहेर काढलं, आता काय करावं? मग एवढं कमवून ठेवून काय त्याचा उपयोगच नाही झाला, आता काय करावं आपण तरी?
पोराने घराबाहेर काढलं.
मग काय
अरे तुला दहा वेळा सांगितलं होतं ना, लय त्या कार्ट्याच्या भरोशावर नको राहू.
आता तसं नाही सरपंच, करीत होता ते चांगलं म्हणून मग मग लाला
तुम्ही काय काही चाललंय काय तुमचं?
काय सांगावा सरपंच, पोरांनी दिलं घराच्या बाहेर काढून.
हा
सकाळी लई रडायला येते.
गप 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 रडू नको, नको रडू आता, गप आता नको रडू, गप.
आता रडून काय होणार आहे? अरे हात ह्याला ह्याला कधी तरुणपणात मंदिर नाही दिसलं होय रे.
नाही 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 ना
देवाने वेळ आली तुमच्या मनात काय? कधी हरिपाठाला नाही, कधी सप्त्याला नाही, कधी कीर्तनाला.
नाही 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 नाही.
अरे बापू चल जरा कीर्तनात टाळ घे. नाही नाही लय काम आहे, रानात जायचं, दारा धरायचं, ती गुरण शेणन भानगडीन. हा
आता वाटलं हाय आता एकटाच आहे त्याच्यामुळं म्हणलं काम.
पोरासाठी करून ठेवलं नाही एवढं सगळं, सगळं
हा
तुम्ही बी खुशाल बायाने त्याच्या बायको बायकून दोघं बी होते ना,
पोरासाठीच करून ठेवलं. हम्म, दोघं बी.
दोघं बी दोघं बी दोघं सुन
त्यांनी घराच्या बाहेर काढलं, तुम्ही लागले रस्त्याला.
काय करावं मग, आमचं काय चालत आहे म्हाताऱ्या माणसाचं?
सुननी सुननी आधी सुननी ही काय डाव केला सुननी.
अरे काय चालतं म्हणजे सगळं तुमचं आहे ना, त्यांनी बांधलं तुम्ही बांधलं तिघं.
आम्हीच बांधलंय,
आणि मग नाव केलंय का त्याच्या?
त्याच्या नावाचं केलंय आता दहा पंधरा दिवस झाले.
आताच केलंय नावचं,
काय म्हणा तुम्हाला
सगळं नावचं करून दिल्यावरच आता त्यांनी आम्हाला घराच्या बाहेर काढलं.
आताच केलंय, काय करता येईल का आपल्याला परत?
काय करता येईल का? काय बी करेल तुमच्यासाठी, पण तुमची तयारी पाहिजे.
आहे की आमची दोघांची तयारी आहे आमची, तसं नाही काय.
नाही तर मग आता काय, आता भीक मागावं लागेल, नाही तर कुठंतरी सालान राहावं लागेल.
मग काय
आणि करताना तर दिवस किती दिवस काम तुम्ही सालान राहिले तरी.
नाही ना, आता म्हातार पण आता पार थकलोय आम्ही ना, आता काय काम करायचं आम्ही हो.
आता काय काम होणार आहे आम्हाला?
हाय तयारी तुमची?
हा,
हाय हाय
लढायची का?
हो हो,
हा लढायचं.
अरे चांगला भारीतला वकील लावून त्याला बघ, त्याला घराच्या बाहेर काढून अख्खं वावर तुझं परत तुझ्या नावाचं करून दे.
बरं बरं.
बर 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 बर.
किती दिवस झाले त्याच्या नावावर क्षेत्र केलं तू?
पंधराच तर दिवस झाले, पंधरा दिवस.
पंधराच दिवस फक्त. अरे मग भेऊच नको, तुमचं क्षेत्र आहे ना टोटल तुमच्या नावा करून देतो परत, आणि
हा.
होय गेलं की दोन्ही बी.
घर सुद्धा आणायचं ना त्याला जागेवर, नाही तर
हा.
हा हा.
परत बसा ना तिथं गेल्यावर नका परत माझं लेकरू सोन्यासारखं आहे, निकुलतं एक आहे.
नाही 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 काहीच काहीच नाही, काहीच नाही, काही काहीच नाही.
नाही नाही नाही.
आम्ही तर अजिबात हेच करीत नाही.
काही खाल्लंय का?
नाही काय नाही.
काहीच नाही.
उपाशीच.
हम्म.
उपाशी.
चला ना मग तुम्हाला जेवाय घालतो, आपल्या घरी जेवण करू आणि मग पुढले काही गोष्टी आहेत ना ते तलाठी वगैरे आहेत परिचयाचे. आणि तुझंच नाही आहे बापूराव, याच्या अगोदर बी पुढं या, याच्या अगोदर आहे ना असे बरेच लोक गेलेत प्रसंगातून. हम्म?
बर बर बर.
थांबा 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 थांबा, ऐक, तुझ्या अगोदर तो सदा नाही का खालच्या मळ्यातला, तिची बी हीच अवस्था.
हम्म. हम्म, हम्म. हा हा.
दहा वेळा सांगितलं अरे जरा स्वतःच्या नावावर काहीतरी ठेव, नाही ऐकलं, केलं पोराच्या नावावर.
अहो आता पोरगा चांगला होता म्हणून मी म्हणलं.
अरे सगळ्यांची चांगली असते
आमचं पोरग नव्हतं हो असं. आमचं पोरग नव्हतं असं ते बाईक.
लग्नाच्या अगोदर, सगळ्यांची लेकरं चांगली असते, पण लग्न झाले की बिघडलं ना काम. आता तूच जर तुझ्या नावावर असतं काही क्षेत्रात ही वेळ आली असती का?
नाही.
नाही ना, नसते नाही.
हम्म? अरे लेकरं शिकवा, शंभर टक्के शिकवले पाहिजेत, पण त्या शिक्षणाबरोबर संस्कार देणं गरजेचं आहे. नाही तर ही वेळ ती ना
अहो सरपंच, संस्कार बी चांगलंच होतं, संस्कार काय वाईट नव्हतं, पण आता ही पोरगी लग्न झालं, लग्न झाल्यावर
मग होतं ते. आता ते
पोरगी आल्यावरच बिघडलं.
मग ती हा
त्या पोरीला बी तुम्ही अगदी स्वतःच्या पोरीसारखा जीव लावला असेल, पण तीच झालंच ना ते.
मस्त लावलं.
मग हे ह्या कार्ट्याचं काम नाही. हं? आपल्या बायकोला बी सांभाळा, ठीक आहे, बायको हाकलू नका, तिला जीव लावा, पण ह्यांनी जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, आपल्यासाठी काही नाही केलं, आहे का जाण आहे केलं?
त्याला जाणच नाही राहिलं.
नाही नाही, तेवढं तुम्ही
हा, मग प्रत्येक आईबापानं हे लक्षात ठेवलं पाहिजे, पोरांना द्या पण आपल्या हातात काहीतरी ठेवा.
तेवढं तुम्ही
दहा एकर आहे ना, आठ दे तुम्हाला एकर दोन एकर तुमच्या नावावर वाचतं, ही वेळ नसती नाही.
तेवढं चुकलं आमचं. तेच चुकलं. हम्म, नाही.
चला आता पहिलं जेवण करू आणि मग ते तलाठीकडे जाऊन या, त्याला स्टे लावू. ते
बर.
हा
पोरग पाया पडायला येत असतं आपल्याकडं, आणि तुम्हाला आदरानं घरात गेली परत.
चालेल. हो हो.
हं? नका टेन्शन घेऊ, सगळं क्षेत्र तुमच्या नावावर परत करून द्यायला सांगतो. त्याला बी धडा भेटेल एकदा. हं?